श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, MAHARASHTRA राज्यात संरक्षण सामुग्रीचं देशातलं सर्वात मोठं प्रदर्शन आजपासून पुण्याजवळच्या मोशी इथे सुरू झालं. MAHARASHTRA डिफेन्स एक्स्पो असं नाव असलेलं हे भव्य प्रदर्शन संरक्षण उत्पादन क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देण्यासाठी राज्यातल्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना सक्षम करणारं MAHARASHTRAतलं पहिलंच प्रदर्शन आहे. या प्रदर्शनाचं स्वरूप, वैशिष्ट्य आणि MAHARASHTRAसह आत्मनिर्भर भारत निर्मितीसाठी त्याचं असलेलं महत्त्व याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, MAHARASHTRAसाठी आजपासून पुढचे तीन दिवस महत्त्वाचे ठरणारे आहेत. त्याचं कारण म्हणजे आजपासून पुण्यात सुरू झालेलं MAHARASHTRA संरक्षण विषयक भव्य प्रदर्शन हे आहे. भारताच्या संरक्षण उत्पादन क्षेत्रात आत्मनिर्भर भारताच्या वाटचालीला आणखी बळकटी देण्यासाठी अशा प्रदर्शनांची आज गरज असून अशा स्वरूपाचं प्रदर्शन MAHARASHTRAत प्रथमच भरवण्यात आलं आहे. राज्य शासनाच्या उद्योग विभागानं पुढाकार घेऊन आयोजित केलेल्या या प्रदर्शनाचा मुख्य उद्देश MAHARASHTRAतल्या संरक्षण साहित्य उत्पादन करणाऱ्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्राला चालना देणं हा आहे. यामुळे राज्यात कौशल्याधारित रोजगार निर्मितीला प्रोत्साहन मिळेल. याविषयी संरक्षण क्षेत्राचे अभ्यासक आणि पत्रकार समीर कर्वे यांच्याकडून अधिक जाणून घेऊया.
पिंपरी चिंचवडच्या मोशी इथे आता जे प्रदर्शन भरलेलं आहे संरक्षण क्षेत्राशी निगडीत आणि संरक्षण क्षेत्रातील उत्पादनांशी निगडीत असं ते प्रदर्शन आहे. तर अशी प्रदर्शनं आतापर्यंत देशाच्या विविध भागात होत असतात, पण MAHARASHTRA स्तरावरती अशा प्रकारचं प्रदर्शन बऱ्याच वर्षांनी होत आहे आणि इतक्या मोठ्या स्तरावरती हे प्रदर्शनही पहिल्याच वेळेला इकडे चोवीस ते सव्वीस या काळामध्ये होणार आहे. इथे जवळपास पाचशे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग संरक्षण क्षेत्राशी निगडीत थेट सहभागी होणार आहेत आणि जवळपास अनेक दहा हजार असे स्टार्टअप्स उद्योग किंवा उद्योजक असतील की ज्यांनी त्याच्यात सहभाग नोंदवलेला आहे. त्याचबरोबर अनेक महाविद्यालयांचे विद्यार्थी तिथे भेट देणार आहेत. आपण ह्या तीन दिवसाच्या प्रदर्शनातून काय साध्य होऊ शकेल याच्याकडे मी वळतो की युद्धाचं स्वरूप आता पालटलंय. आता ह्याच्या पुढची युद्ध ही फक्त जमिनीवरती किंवा हवेत किंवा पाण्यामध्ये अशी खेळली जाणार नाहीत, तर ती त्याला सगळ्या बाकीच्या आधुनिक तंत्रज्ञानाची जोडही असेल आणि त्याच्यामुळे त्याच्यात अधिक सतर्कताही आपल्या बाळगायला लागेल. ड्रोन्स आणि कृत्रिम प्रज्ञा म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स याला म्हणतात कृत्रिम प्रज्ञा, त्याचा आणि ड्रोन्स म्हणजे वैमानिक विरहित विमानं किंवा वैमानिक असेल किंवा कदाचित ते पाण्यात चालणारे पण असे असतील की ज्याला काही कोणी बोटीचा कप्तान नसेल पण ते कप्तान विरहित बोट असं पण आपण ज्याला म्हणू शकतो. तर हे तंत्रज्ञान म्हणजे हे ड्रोन्स आणि कृत्रिम प्रज्ञा यांचा संगम साधून किंवा यांचा वापर करून याच्या पुढच्या काळात युद्ध सामग्रीचा वापर खूप होणार आहे. आता भारतातही याच्या पुढचे जे रणगाडे बनतील ते अधिक हलक्या वजनाचे असतील, पण त्याच्यात अधिक प्रहार क्षमता असेल, ते अधिक स्मार्ट असतील. आणि स्मार्ट म्हणजेच त्याचा अर्थ असा की ते संगणक आधारित, इंटरनेट आधारित असतील, त्याला त्याचे चक्षू आलेले असतील. तर ही सामग्री जेव्हा आपण तयार करायला घेतो तेव्हा फक्त संरक्षण सामग्री उत्पादनाची आपली जी सरकारी उपक्रम आहेत ते किंवा सरकारी आस्थापना यांना ते शक्य नाही, तर खाजगी क्षेत्राचा सहभाग त्यात वाढला पाहिजे. तर अशा या खाजगी क्षेत्राचा सहभाग वाढवताना सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योजकांची आणि स्टार्टअप्स आपण ज्याला म्हणतो तर त्यांची भूमिका खूप मोठी आहे. इथे हे सर्व आधुनिक तंत्रज्ञान ज्याला आकलन झालेलं आहे आणि त्याच्या हाती कौशल्य असा तरुण तंत्रज्ञांचा ताफा मोठा आहे. हे जे तंत्रज्ञ आहेत, कुशल तंत्रज्ञ, कारागीर आणि अफाट बुद्धिमत्ता असलेले आपले तरुण आहेत आणि MAHARASHTRAत त्याची तर ती मोठी खाणच आहे. तर अशा या कौशल्याचं आकलन असलेल्या तरुणांना ते सगळं अत्यंत जलद गतीने करण्याची त्यांच्याकडे क्षमता असते. आणि युद्ध सामग्री निर्मितीत जो अनेक वर्ष आपल्याला खूप कालापव्यय व्हायचा तो इथे टाळण्याची आपल्याला एक मोठी संधी निर्माण झाली आहे. पुण्याच्या सभोवताली अनेक अभियांत्रिकी महाविद्यालय आहेत आणि अर्थातच आता काय MUMBAI सारखी शहरं किंवा आणखीन पुढे कोल्हापूरपर्यंत जरी गेलं किंवा आणखीन आसपासची रत्नागिरीपर्यंत ती काय एक शंभर एक किलोमीटरच्या अंतरात, शंभर दोनशे किलोमीटरच्या अंतरात अशा वेळेला अनेक महाविद्यालयातील तरुण तिथे भेट देऊ शकतात. संरक्षण क्षेत्राशी निगडित संस्था आहेत त्या तिकडे सहभागी होऊ शकतात. आणि या सर्व विद्यार्थ्यांना आधुनिक विज्ञानाची जोड देऊन संरक्षण क्षेत्रासाठी आवश्यक असे प्रकल्प आपण कसे हाती घेऊ शकतो तो इथे विचार करता येईल. हे प्रकल्प अर्थातच त्यांना गुण मिळवता येतील, पण त्याचबरोबर इथे त्यांना दिशा मिळेल. आता भूदल, नौदल आणि हवाई दल या तिन्ही दलांच्या गरजा वेगळ्या असतील, त्याचमुळे त्यांचे प्रत्येकाचे प्रमुख या दलांचे तिथे येणार आहेत, त्यांना भेटण्याची, त्यांची भाषणं ऐकण्याची सर्वांना संधी असेल. त्याच्यातनं आपल्याला गायडन्स जो विद्यार्थ्यांना मार्गदर्शन जे मिळेल ते हेच असेल की या प्रत्येक ठिकाणी आता कसली कसली गरज असेल. नौदलाचं म्हटलं तर पुढच्या युद्धनौका ज्या असतील त्या एकमेकांशी बोलणाऱ्या असतील आणि बोलणाऱ्या म्हणजे कशा तर तंत्रज्ञानाने. तर हे सगळं ते तंत्रज्ञान जे असेल तर ते किती कमीत कमी वेळात तंत्रज्ञानाचं संदेशाचं वहन तिथे करता आलं पाहिजे. बियॉन्ड व्हिज्युअल रेंज म्हणजे दृष्टीच्या पल्याडचं बघण्याची शक्ती ही आता टेहळणी यंत्रणेमध्ये असली पाहिजे. तर हे सगळं आपल्याला सूक्ष्म आणि लघु उद्योगांच्या मार्फत करताना शक्य आहे. अनेक सुटे भाग म्हणजे ब्रह्मोस जे क्षेपणास्त्र आहे जे भारत आणि रशियानी आधी विकसित केलं आणि आता भारत हे आपल्या बळावर निर्माण करतोय आणि अनेक इतर देशांना पण निर्यातही करतोय, तर त्याचे सुटे भाग पुण्यात बनवले जातात. तर असं हे याचं आपण ज्याला गुणाकार म्हणतो तो इथे शक्य आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण या प्रदर्शनाकडे बघितलं पाहिजे. आणि मला असं वाटतं संरक्षण क्षेत्राशी निगडित आपण काम करताना तिथे गोपनीयता ही अत्यंत महत्वाची असते, त्यामुळे त्याच्याशी तडजोड करून आपल्याला चालणार नाही.
श्रोते हो, भारताचा दोन तीन दशकांपूर्वीचा आढावा घेतला तर संरक्षण साहित्य निर्मिती करणाऱ्या उद्योगांची संख्या फारशी नव्हती असं दिसतं. मात्र आज या स्थितीमध्ये सकारात्मक बदल झाले आहेत. आज भारतात लढाऊ शस्त्रांची निर्मिती करणारे उद्योग वाढल्याचं दिसतं. त्यामुळे पूर्वी शस्त्रास्त्रांची इतर देशांमधून आयात करणाऱ्या भारताची आज युद्धसामुग्रीची निर्यात करणारा देश म्हणून स्वतंत्र ओळख तयार झाली आहे. याविषयी ब्रिगेडियर हेमंत महाजन, निवृत्त, युद्ध सेवा मेडल यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
एक सात आठ वर्षापूर्वी किंवा दहा वर्षापूर्वी आपली सत्तर टक्के शस्त्र ही आयात व्हायची आणि केवळ तीस टक्के शस्त्र ही भारतामध्ये बनवली जायची. आजची परिस्थिती अशी आहे की मेक इन इंडिया किंवा मेक फॉर वर्ल्ड या खालती जी वेगवेगळी शस्त्र आपण देशामध्ये बनवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे त्यामध्ये आपल्याला पुष्कळ यश आलेलं आहे. आणि असं मानलं जातं की आता सत्तर टक्के जी आयात होत होती ती शस्त्रांची, ती आता तीस टक्क्याच्या वरती येऊन पोहोचलेली आहे. म्हणजे चाळीस टक्के शस्त्र आपण आता रिप्लेस केलेली आहेत की जी भारतामध्ये बनवलेली आहेत, की जी एक अतिशय मोठी उपलब्धी आहे. कारण शस्त्र निर्मिती याच्यामध्ये पैसे पुष्कळ इन्व्हेस्ट करावे लागतात, कौशल्य लागतं, त्या प्रकारचं आपल्याकडे बॅकग्राऊंड लागतं जे आपल्याकडे नव्हतं. परंतु गेल्या दहा वर्षात केलेल्या प्रयत्नामुळे आता भारतात शस्त्र निर्मिती ही नक्कीच वाढलेली आहे. याच्याशिवाय अजून एक महत्वाची बाब अशी की याआधी आपण शस्त्र कुठलीही निर्यात करत नव्हतो. आता शस्त्र आपण निर्यात पण मोठ्या संख्येने करायला लागलेलो आहे आणि आता आपण जगामधल्या पंचवीस किंवा सव्वीस देशामधले देशामध्ये येऊन पोहोचलेलो आहे की जे शस्त्र निर्यातीमध्ये पुढे आहेत. परंतु अजून आपल्याला शस्त्र निर्यातीमध्ये पुष्कळ लांबचा पल्ला जो आहे तो गाठायचा आहे. आणि यामुळे आता आंतरराष्ट्रीय स्तरावरती काय परिणाम होतो लक्षात असावं की ज्याला सप्लाय चेन सेक्युरिटी म्हणतं ते अतिशय महत्वाचं झालेलं आहे. युक्रेन युद्धामध्ये युक्रेनकडे अम्युनिशन नाही, रशियाकडे अम्युनिशन कमी पडते आहे, शस्त्र कमी पडत आहेत. तर जोपर्यंत शस्त्र निर्मिती, अम्युनिशन निर्मिती आपण देशामध्ये करत नाही तोपर्यंत जर लांबलचक लढाई झाली की जशी चालू आहे युक्रेनमध्ये किंवा जशी चालू आहे हमासच्या बाबतीत, आपण लढाई ही नीटपणे लढू शकत नाही. आणि ज्यावेळेला आपण शस्त्र इतरांकडे निर्यात करतो तर त्याचा फायदा असा होतो की हजारो वर्षापूर्वी चाणक्याने म्हटलं होतं की शत्रूचा शत्रू हा आपला मित्र असतो. तर त्याप्रमाणे आपण फिलिपिन्स आहे त्यांना शस्त्र निर्यात करतो आहे, व्हिएतनाम आहे त्यांना करतो आहे, आपल्या जवळचे देश आहेत त्यांना करतो आहे. यामुळे जर त्यांची सुरक्षा व्यवस्था जर मजबूत झाली तर पर्यायाने ते चीनच्या विरोधात जास्त चांगल्या पद्धतीने लढू शकतात आणि हे आपल्याला एक मोठा ऍडव्हान्टेज आहे. आता आपण MAHARASHTRA कडे बघूया. MAHARASHTRA मध्ये आर्मी भरपूर आहे. सदर्न कमांड हेडक्वार्टर्स पुण्यामध्ये आहे, वेस्टर्न नेव्हल हेडक्वार्टर्स हे MUMBAI मध्ये आहे, नॅशनल डिफेन्स अकॅडमी असो की कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंग असो.
पुणे हे अतिशय मोठं असं कॅन्टॉन्मेंट सैन्याचं मोठं एक सेंटर आहे. याच्याशिवाय आर्टिलरी सेंटर हे देवळालीला आहे, आर्मर्ड कोर सेंटर हे अहमदनगरला आहे आणि याच्याशिवाय अनेक ऑर्डिनन्स फॅक्टरीज किंवा डी पी एस यूज या MAHARASHTRA मध्ये आहेत. परंतु दुर्दैवाने आपल्याकडे आपला जो स्टार्टअप म्हणो किंवा MAHARASHTRA मध्ये प्रायव्हेट सेक्टरनी शस्त्र बनवणं असो हे पुढे फारसं आलेलं नव्हतं. ते आता सुरू व्हायची शक्यता निर्माण झालेली आहे. MAHARASHTRA मध्ये एकच मोठं नाव आहे ते म्हणजे भारत फोर्ज, जे आता आर्टिलरी गन्स मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण करतायत आणि निर्यात पण करतायत. आता हा जो डिफेन्स एक्सपो होतो आहे यामध्ये वेगवेगळे स्टॉल्स लागणार आहेत. जवळजवळ पाच हजार वेगवेगळ्या या संस्था आहेत त्या एकत्र येऊन तिथे आपण कुठली शस्त्र देऊ शकतो ते दाखवणार आहेत. याच्याशिवाय तिथे भारतीय सैन्याचे विविध जे ऑफिसर्स असतील ते तिथे येऊन बघतील, त्यांना त्याच्यामुळे कळेल की आपल्याला शस्त्र कुठली पाहिजे आणि त्यामधली कुठली शस्त्र ही भारतामध्ये बनवली जाऊ शकतात. याच्याशिवाय जे वेगवेगळ्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स आहेत त्या पण तिथे येतील. मग ते Indian Indian Institute of Chemical Technology असो की इतर, की ज्यामुळे कॉलेजेस किंवा एज्युकेशनल किंवा रिसर्च इन्स्टिट्यूट्सना कळेल की आपल्याला कुठल्या प्रकारची शस्त्र आपण बनवली पाहिजे किंवा एक्सपोर्ट करण्याकरता तयारी करायला पाहिजे. आणि मग स्मॉल स्केल सेक्टर आहे, सूक्ष्म आहे, लघु आहे, मध्यम दर्जाचे उद्योग आहेत, स्टार्टअप्स आहेत. तर हे सगळे म्हणजे शस्त्र बनवणारे, शस्त्राचं संशोधन करणारे, शस्त्र तयार करणारे, शस्त्र विकत घेणारे हे सगळे एकत्र येतील, ज्यामुळे त्यांना सगळ्या प्रकारच्या लोकांना आपल्याकडे आपली क्षमता काय आहे हे नेमकं कळेल आणि यामुळे MAHARASHTRA मधला जो उद्योग आहे तो वाढू शकेल. आज उत्तर प्रदेश मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी डिफेन्स एक्सपो तिथे सुरू केलेला आहे आणि अनेक शस्त्र तिथे बनतायत. याशिवाय तामिळनाडूमध्ये सुद्धा तोच प्रकार सुरू आहे. MAHARASHTRA मध्ये अतिशय टॉप क्लास असे कारखाने आहेत, टॉप क्लास अशा एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स आहेत, मग ते I I T असो की I C T असो, तर या सगळ्यांनी एक टीम म्हणून एकत्र व्हायला पाहिजे आणि आपल्याकडे असलेली नवीन शस्त्र ही सगळी पुन्हा पुन्हा डिफेन्स सेक्टरला दाखवायला पाहिजे, ज्यामुळे MAHARASHTRA चं जे स्थान आहे संरक्षण उत्पादनामुळे हे येणाऱ्या काळामध्ये वाढेल आणि यामुळे उद्योगधंदा निर्माण होईल, टेक्नॉलॉजी निर्माण होईल आणि बहुतेक वेळा जी तंत्रज्ञान हे डिफेन्स सेक्टर करता वापरलं जातं त्याचा ड्युअल यूज हा सिव्हिल सेक्टरमध्ये असतो. उदाहरणार्थ ड्रोन्स आहेत, तर ड्रोनचा वापर सैन्यामध्ये होतो आणि तोच वापर हा बाहेर सुद्धा होऊ शकतो. मग आपल्याकडे जैविक पॉलिमर आहेत की ज्याचा वापर बाहेर सुद्धा औषधाकरता केला जाऊ शकतो. रोबोटिक्स नावाचा जो प्रकार आहे तो जो सैन्यात वापरला जातो तर आता रोबोटिक्स हे बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात वापरलं जात आहे. सगळ्या जमिनीवरती लक्ष ठेवणं हे सुद्धा सिक्युरिटी करता सगळ्यांना महत्वाचं आहे. म्हणजे डिफेन्स एक्सपो मध्ये जे तंत्रज्ञान दाखवलं जातं ते एक ड्युअल यूज ड्युअल पर्पज असं तंत्रज्ञान असतं आणि त्यामुळे इथे जर आपण प्रयत्न केला हे तंत्रज्ञान वाढवण्याचा तर त्याचा उपयोग हा इतर भागात सुद्धा होऊ शकतो.
या आत्ताच्या डिफेन्स बजेटमध्ये देशाच्या फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामन यांनी एक महत्वाची घोषणा केली होती की एक लाख कोटी इतका फंड तयार होतो आहे, ज्याला डिफेन्स टेक फंड असा म्हटला जातो आणि याचा वापर व्याज न घेता किंवा अतिशय कमी व्याजाने जे उद्योजक आहेत, खास तर स्टार्टअपवाले, त्यांना फंड उपलब्ध करून देणे, ज्यामुळे ते जे निश टेक्नॉलॉजी आहे, जे अति मॉडर्न टेक्नॉलॉजी आहे, ते भारतामध्ये तयार करू शकतील. तर मला आशा आहे की MAHARASHTRAतली उद्योजक या डीप टेकचा फायदा उठवतील आणि सरकारकडून कमी खर्चामध्ये किंवा शून्य इंटरेस्टवरती लोन घेण्यामध्ये आघाडीत जातील, ज्यामुळे डिफेन्स एक्स्पोला अजून जास्त यश मिळेल.
श्रोते हो, येत्या सव्वीस फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार असलेल्या या संरक्षण प्रदर्शनात आज आणि पुढचे दोन दिवस संरक्षण क्षेत्रातल्या तज्ज्ञांची व्याख्यानं, परिसंवादांचं आयोजन करण्यात आलं आहे. एकूणच अशा प्रकारच्या प्रदर्शनामुळे संरक्षण क्षेत्रातले प्रमुख खरेदीदार म्हणजे तीनही सैन्यदलं आणि विक्रेता यांच्यातला संपर्क वाढायला मदत होईलच, शिवाय MAHARASHTRAतल्या उद्योजकांसह देशभरातल्या सहभागी उद्योजकांना संरक्षण क्षेत्राशी संबंधित नवकल्पना आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देण्याच्या नवनवीन संधी देखील उपलब्ध व्हायला मदत मिळणार आहे. श्रोते हो, याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन आशुतोष भालचंद्र सावे.